जास्त कधी पण.
महाराज एकूण या की इकडे.
राहू द्या, राहू द्या.
या. चिटकून पुढं.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधलं आरक्षण मिळावं या मागणीकरता मराठा समाज मागील अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा लढा लढतोय. मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारनं मराठ्यांना दोन वेळा वेळ मागून घेतला, परंतु मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. ही मराठा समाजाची सरकारने केलेली फसवणूक आहे. हा राग मराठ्यांच्या मनामध्ये आहे. म्हणून येत्या वीस जानेवारी रोजी मराठा समाज कोटीच्या संख्येनं मुंबईला आरक्षण मागण्यासाठी, आपला न्याय हक्क मागण्यासाठी जातोय आणि त्यासाठी बार्शी तालुक्यातील गरजवंत मराठ्याच्या वतीनं हा रथ तयार करण्यात आलेला आहे. जो रथ मराठा संवाद रथ हा प्रत्येक गावामध्ये वाडी वस्तीवरती जाऊन मराठा समाजाच्या आरक्षणाप्रती जागृती करणार आहे. आतापर्यंत बार्शी तालुक्यात जे साखळी उपोषण चालू आहे या ठिकाणी बार्शी तालुक्यातील मराठ्यांनी जवळपास पंधरा हजार मराठ्यांनी या ठिकाणी मुंबईला जाण्याकरता नोंदणी केलेली आहे. बार्शी तहसील कार्यालयासमोर मागील एकाहत्तर दिवसापासून चालू असणाऱ्या साखळी उपोषणाच्या ठिकाणी पंधरा हजार मराठ्यांनी नाव नोंदणी केलेली आहे आतापर्यंत की आम्ही मुंबईकडे येणार म्हणून. हा रथ ज्यावेळेस बार्शी तालुक्यामध्ये जाईल, आम्हाला खात्री आहे आणखी तीस पस्तीस हजार मराठे त्या ठिकाणी मुंबईला येणार, म्हणजे एकूण संख्या बार्शी तालुक्यातील ही पन्नास हजार असणार आहे. ही गोष्ट सरकारनं लक्षात घ्यावी, कारण जर एका तालुक्यामधून जर पन्नास हजार लोक येत असतील तर संपूर्ण राज्यामधून किती संख्या येईल हे सरकारनंच त्याचा हिशोब करावा. आणि ते कोणतरी ती आता झालेला पाप लपवायसाठी उपमुख्यमंत्री तो म्हणतोय की मराठ्यांना आम्ही मुंबईमध्ये येऊ देणार नाही. अरे तो जर एका आईचं दूध प्याला असेल तर लक्षात ठेव, मराठ्यांना तो अडवूनच दाखव. मराठा मुंबईमध्ये येऊनच दाखवणार आणि ओबीसी मधलं आरक्षण घेऊनच दाखवणार. कुणीही मराठ्यांच्या विरोधामध्ये बोलू द्या, कुणीही मराठ्यांचा योद्धा असणारा मनोज जरांगे पाटलांवरती अनेक कुत्री तुटून पडलेले आहेत. जसं की बारामतीतलं ते अजित पवार असेल, येवल्यातला छगन भुजबळ असेल, त्याचबरोबर ते पडळकर असेल, शेंडगे असेल किंवा आणखी कोणी असेल, ह्या सगळ्यांना टक्कर फक्त मनोज जरांगे पाटील देतोय. कारण मनोज जरांगे पाटील हा सर्वसामान्यांसाठी, गोरगरिबांसाठी झटणारा नेता आहे. गोरगरिबांच्या मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तो काम करतोय. कुठल्याही प्रकारे न मॅनेज होता सर्वसामान्यांसाठी झटणारा नेता हा मराठ्यांसाठी झटतोय. आणि मराठा समाज वीस तारखेला मोठ्या संख्येनं मुंबईकडे जाणार आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय परत फिरणार नाही.
ही गोष्ट सरकार लक्षात घ्यावी. ती वेळ मराठी नये, त्याच्या आत मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी सरकारला आमची हात जोडून विनंती आहे. एवढंच या ठिकाणी आम्ही पूर्ण बार्शी तालुक्यामध्ये हा रथ फिरणार आहे. आज नऊ तारीख आहे. आजच्या दिवशी तावरवाडी, श्रीपत पिंपरी, शेंद्री, भोईंज, वांगरवाडी आणि खांडवी असा आजचा रूट असणार आहे. उद्या दहा तारखेला सकाळी सात वाजता साडेसात वाजता कासारवाडी, बळेवाडी, कवे, कोरफळे, गुळपोळी, मालवंडी, तुर्क पिंपरी, सुरडी, यावली, इर्ले, इर्लेवाडी, डोहराळे, तडवळे, पुढं मुंगशी, दहिटणं, सासुरे आणि मानेगाव असं उद्यापर्यंत असणार आहे. याच्यानंतरचं शेड्यूल बार्शी. याही वेळेस बार्शी तालुक्यातील मराठ्यांनी ठरवलंय गावगावच्या की आपल्याला मुंबईला कोणत्याही परिस्थितीमध्ये मोठ्या संख्येनं जायचं आहे आणि त्याची तयारी मराठा समाजाशी संवाद साधता यावा, मराठा समाज एका ताकदीनं मुंबईला जाता यावा म्हणून मराठा संवाद रथ हा बार्शी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाणार आहे. प्रत्येक समाज बांधवाशी संवाद साधून जास्तीत जास्त संख्येनं मुंबईला कसं येता येईल याचा प्रयत्न मराठा समाज करणार आहे. त्या रथाचं उद्घाटन आजच्या या आपल्या सातत्यानं सामाजिक कार्याच्या पाठीशी उभा राहणाऱ्या डॉक्टर कविता अंदर मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर शशिकांत पाटील साहेब देखील या ठिकाणी उद्घाटनासाठी उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते नारळ वाढवून या ठिकाणी कार्यक्रमाचा रथाचा शुभारंभ झालेला आहे. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आमचे मामा बाबासाहेब कापसे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते देखील या ठिकाणी रथाच्या उद्घाटनाचा कार्यक्रमात संपन्न झालेला आहे. मी फक्त एवढंच सांगतो, बार्शी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये हा रथ जाणार, समाज जास्तीत जास्त संख्येने येणार. मी उपस्थित.